आणि 4 दिवसात नाग्याच्या लक्षात आलं की लव्ह मॅरेज करण्यासाठी समोरच्या पार्टीचं बी आपल्यावर लव असणं नितांत गरजेचं. म्हणून नाग्यानं रितसर लाईन मारायचं ठरवलं. दुकानातनं जाऊन पाऊंडचा डबा आणला, 33% एक्स्ट्रा. दाबनानं कचा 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 बिळकं पाडली, हातावर घेतली, फास फास. किस्ती घ्यायची अक्कल नाही, जादा झाली बुडाला पुसली, पुन्हा घेतली फास फास. असं करून पहिल्या वेळेला सगळा डबा संपवला आणि पिठाच्या गिरणीत कामाला असल्यागत पांढरधोट होऊन फिरायला लागले. आता असली चीज बघितली हो, एखादी मुलगी ह्याच्याकडे बघून हसणार की? एक मुलगी ह्याच्याकडे बघून हसली, तुझमे रब दिखता है गाणं म्हणतच सदाकडे आला आणि सदाला म्हणला, एक मुलगी आपल्याकडे बघून हसली. सदा म्हणला, मुलीची जात आहे, हसायसारखी गोष्ट दिसल्यावर हसती. आता तुला बघून हसली का हसून बघितलं ह्यातला फरक कळत नाही, त्याला आम्ही काय करायचं? नाही म्हणलं, आपलं तिच्यावर प्रेम आहे, तिचं आपल्यावर लव आहे. सदा म्हणलं असू दे. नाही म्हणलं, आपण तिला लेटर लिहिणार.